गुरुवार पेठेतील श्री कुरूहीनशेट्टी ज्ञाती संस्थेचा प्रभू नीलकंठेश्वर रथोत्सव गुरुवारी मोठ्या भक्तिभावानं जल्लोषात साजरा करण्यात आला.
गुरुवार पेठेतील श्री कुरूहीनशेट्टी ज्ञाती संस्थेचा श्री प्रभू नीलकंठेश्वर रथोत्सव गुरुवारी मोठ्या भक्तिभावानं आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. यामध्ये विविध वीस मंडळांचा सहभाग होता. गुरुवार पेठेतील समाजाच्या नीलकंठेश्वर मंदिरात पहाटेपासूनच विविध धार्मिक कार्यक्रमांना सुरुवात झाली. समाजाचे प्रेसिडेंट नारायणराव संगा यांच्या हस्ते श्रींना रुद्राभिषेक करण्यात आला. दुपारी रथमिरवणुकीला सुरुवात झाली. यामध्ये श्रींची पालखी अग्रभागी होती. मिरवणुकीत वीस मंडळं सहभागी झाली होती. यामध्ये कुरूहीनशेट्टी ज्ञाती संस्था, महात्मा हातमाग विणकर संघ, हातमाग विणकर लेझिम संघ, कुरूहीनशेट्टी नीलकंठेश्वर लेझिम संघ, कोमल गणपती लेझिम संघ, एस व्ही ग्रुप लेझिम संघ, एस नीलकंठेश्वर के बहुद्देशीय सामाजिक संस्था, नीलकंठेश्वर गडगी ग्रुप, कुरूहीनशेट्टी समाज युवा मंच, दयावान fighter group, friends dance group, Morya Pratishthan, Jai Matadi Pratishthan, Neelkantheshwar Kuruhinshetti सामाजिक संघटना, सह्याद्री प्रतिष्ठान, new Gharkul boys K K group, Shriram Sena Pratishthan, Neelkantheshwar साम्राज्य या मंडळांचा समावेश होता. विविध देवता, प्राणी आदींच्या अवतारातील वेश धारण करून युवकांनी लक्ष वेधून घेतलं. मिरवणुकीत समाजाचे प्रेसिडेंट नारायणराव संगा, उपाध्यक्ष सिद्धेश्वर बुगडे, सचिव संजय बुगडे, खजिनदार श्रीनिवास जोगी, शालेय समिती चेअरमन प्रभाकर गोरंटी, देवस्थान कमिटी चेअरमन गिरीश कामूर्ती, जत्रा महोत्सव कमिटी अध्यक्ष श्रीनिवास गडगी आदींचा सहभाग होता. गुरुवार पेठेतून निघालेल्या या मिरवणुकीची बारा इमाम चौक, भारतीय चौक, जेल रोड, जगदंबा चौक, पद्मशाली चौक, दत्तनगर, भद्रावती पेठ, जोडबसवण्णा चौक, मार्कंडे चौक, साखरपेठ मार्गे गुरुवार पेठेतील मंदिराजवळ सांगता झाली.